उमेद अर्थात महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान. आज बोईसरहून आम्ही मुंबई येथे महालक्ष्मी सरसला जाण्यासाठी निघालेले आहेत आणि हळूहळू सगळ्या ताई आता जमा होत आहेत आणि आम्ही चाललेले आहेत मुंबईला.
अपनी करुणा का जल तू बहा के कर दे पावन हर एक मन का कोना. हम चले नेक रास्ते पे हमसे हम तुम्हें देव सर्वकार्येषु सर्वदा. दिल भी तुम्ही को दिया है, अब चाहे जो हो जाए, मैं दुनिया से अब न डरूं, तुझी से मैं प्यार करूं. हंसते हंसते रोना, जितनी चाबी भरी राम ने, उतना चले खिलौना. रोते रोते हंसना सीखो, हंसते हंसते रोना. प्यार मैं कर गई कर गई कर गई, किया इकरार है मैं मर गई मर गई मर गई.
The the.
त्यांच्यावर आहे का? समझाने से समझे ना, ये पगला है, समझाने से समझे ना. पल भर में हो जाएगी हर मुश्किल आसान, हौसला ना हारेंगे हम तो बाजी मारेंगे, हौसला ना हारेंगे हम म म
यशोदा ये तेरा कन्हैया, संकट में मेरी पकड़े भैया, संग मुझे करता है, संग मेरे लड़ता है. राम जी की कृपा से मैं बची, राम जी की कृपा से मैं बची,
राम जी की कृपा से. स राम राम जी की कृपा से. स स
तुझी पाळी वीज रे टाळी तुला पिसारा नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच.
स. चाफा चालेना, चाफा काही केल्या कंद गरी फुलेना. न न न.
थोड़ा फास्ट फास्ट भी मूव कीजिए, उधर से गाड़ी आता है.
काळाचे ऊन आहे ना.
हम्म.
ए, चाल लवकर.
Palghar चला लवकर.
धुळे जिल्ह्याच्या बस आली का धुळे नाही आला? धुळे, हिंगोली, जळगाव, जालना, जालना जिल्हा, कोल्हापूर,
हो चला, तिकडनंच जायला पाहिजे होतं ना.
लातूर जिल्हा, लातूर, नांदेड, नांदेड जिल्हा, नंदुरबार, नंदुरबार जिल्हा, नंदुरबार,
थांबा थांबा, चल चल आता.
नाशिक, नाशिकच्या ताई नाशिक, पालघर, पालघरच्या पहिला हात वर करा, पालघर.
पालघर पालघर पालघर.
या या दत्ता, अरे धुळ्याच्या महिला आल्या नाही, दत्ता तुझ्या धुळे, धुळे,
बस
पालघर येत आहे. परभणी, परभणीच्या ताई, पुणे, पुणे, पुणे जिल्हा, सगळ्या हात वर करा सगळ्या जणांनी.
बस बस झाली ताई इथे इथे. ताई तुम्ही तिकडे शिफ्ट व्हा, नाही आली बघ, तिला पाठव, ये इकडे.
रायगड, रायगडच्या महिला बाकीच्या बस. माननीय मुख्यमंत्री महोदयांचं ज्यावेळेस स्टेजवर आगमन होईल, मान्यवरांचं आगमन होईल, त्यावेळेस अँकर मॅडम स्वागत म्हणतील फक्त. तर तुम्ही काय करा मग, चला प्रॅक्टिस, स्वागत. आता फुलांच्या टाळीची एकदा प्रॅक्टिस करूया. फुल फुल टाळी, फुल टाळी स्टार्ट करेंगे, फुल टाळी स्टार्ट कर. परत तुमच्या टाळीमध्ये गाडगे बाबा गोपाला, तुकडोजी महाराज गोपाला, उमेद अभियान गोपाला, दस सूत्री गोपाला, गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला, हात वर करा. गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला.
गाडगे बाबा गोपाला, तुकडोजी महाराज गोपाला, ग्राम स्वच्छता गोपाला, उमेद अभियान गोपाला, दस सूत्री गोपाला, गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला. जोरात ताकद आता.
हा, म्हणून तिकडली गर्दी कमी झाली थोडी.
दोघींसाठीही आपण जोरदार टाळ्यांचा गजर करूया. आपण ज्याप्रमाणे दृश्य या आपल्या मोठ्या पडद्यावरती पाहू शकत आहोत, महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांच्या शुभ हस्ते महालक्ष्मी सरस दोन हजार पंचवीसचं उद्घाटनही झालेलं आहे आणि आता काही निवडक स्टॉल्सना भेट देऊन या ठिकाणी या मंचावरती त्यांचं आगमन होणार आहे. महालक्ष्मी सरस दोन हजार पंचवीस दरवर्षी महालक्ष्मी सरसची सगळे आवर्जून वाट बघत असतात, आपल्या उद्योजक भगिनी वाट बघत असतात, कारण मुंबई महानगरीमध्ये मोठ्या जनसमुदायासमोर आपल्याला एक भव्य अशी बाजारपेठ महालक्ष्मी सरसच्या निमित्ताने प्राप्त होत असते. पण जितकी आतुरतेने आपण वाट बघत असतो तितक्याच आतुरतेने मुंबईकर सुद्धा महालक्ष्मी सरसची वाट बघत असतात, कारण महालक्ष्मी सरस म्हणजे शॉपिंग, स्वाद आणि संस्कृती याचा संगम. ग्राम.
कुठे गेले आता? इथे गाळ झाल्या, इकडे झाले.
आता कुठे पण घुसतील असं.
तेच, कुठे गेले काय कळत नाही ना.
हो हो देतो. इकडे पुढे, इकडे कुठे? एकच एकच एकच.
घेते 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 मी, एकच मिनिट.